नमस्कार. दिनांक 9 फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे चळांब्याचा रामदासी. महाराज एकदा चळांबे या गावी एका रामदासी बुवांचे मठात गेले. दुपारचे भोजन करून तेथेच झोपी गेले. रामदासी बुवांना कामासाठी बाहेर जायचे होते. महाराजांना झोपेतून उठवण्यापेक्षा आपणच काम आटोपून लवकर परत येऊ अशा विचाराने मठास बाहेरून कुलूप लावून बुवा निघून गेले. इकडे सायंकाळी भीमेच्या वाळवंटात बऱ्याच लोकांनी महाराजांना पाहिले. महाराज वाळवंटात आहेत ही गोष्ट कर्णोपकरणी काम आटोपून परत येत असलेल्या बुवांच्या कानावर आली. त्यांना ते खरे वाटेना. घाईघाईने चार लोकांना बरोबर घेऊन त्यांनी मठाचे कुलूप काढून दार उघडले. पाहतात तो महाराज आत नव्हतेच. देवांची श्रीमंती कशात असते? ती भक्तीत असते आणि ती भक्ती भक्तांच्या हृदयात असते. म्हणून देव तेथेच अंतस्थित होतो, अंतर्यामी होतो. त्याच्या रक्षणासाठी कड्या कुलपे, पोलीस शिपाई, बंदुका तोफा, छुपे कॅमेरे, धोक्याच्या घंटा, मेटल डिटेक्टर्स यांची गरज नसते. पण आजकाल सारेच उलटे झाले आहे. सोन्या चांदीचे दागिने, मुखवटे, वस्त्रे, आभूषणे यांची जितकी रेलचेल तितका देव अधिक श्रीमंत असे समीकरण झाले आहे. मग ते राखण्यासाठी कड्या कुलपे, फौजफाटा, शस्त्रे, दर्शनाच्या ठराविक वेळा, दर्शनार्थींच्या कडक तपासण्या असा सारा अव्यापारेषु व्यापार झाला आहे. देवदर्शनाचाही व्यापार झाले आहे. अभिषेकाचे, पूजेचे, दर्शनाचे, दर्शन घडवणाऱ्यांचे, चोरून मारून वशिल्यांचे सगळ्याचे दर दाम व्यापारी तत्वावर ठरलेले असतात. देवळाला, देवळाच्या कामकाजाला, व्यवस्थापनेला गुमास्ता कायदा, आयकर कायदा, धर्मदाय कायदा असे अधिक कायदे कानून लागू झाले आहेत. या कायदे कानूनमुळे आणि बंदोबस्तामुळे देव सुरक्षित राहतो असे मानले जाते. तेथेच दर्शनाला गर्दी उसळते, वादावादी, हाणामारी होते, पैशांची उधळपट्टी होते. ते केवढे अज्ञान आहे. खरे तर अशा ठिकाणी देवळात, व्यवस्थापनात आणि दर्शनार्थींच्या मनात देव किती असतो हा संशोधनाचा विषय ठरावा. चळांब्याच्या रामदासी बुवांचे हेच झाले. देवळात राम होता, त्याला भेटावयास परम आत्माराम आला तेव्हा बुवांना कामाला जाण्याची निकड भासली. निकड होती तर जावे निघून, पण काळजी रामापेक्षा देवळाची, मठाची होती. महाराजांचा भरवसा नव्हता. देऊळ उघडे टाकून जावे तर चोराटोरांना फावेल, कुलूप लावावे तर आत महाराज झोपलेले. बुवांच्या मनाची द्विधा अवस्था झाली. अखेर कुलूप लावून जाणेच त्यांना प्रशस्त वाटले.
काम आटोपून लवकर परत येऊ म्हणजे देवही सुरक्षित, देऊळही सुरक्षित, महाराजही तोवर आत राहतील ही निश्चिती. परंतु अशा कड्या कुलपात देव कोणता येत नाही हे त्यांना ठाऊक नव्हते. पंढरीचा तो चोर धरण्यासाठी भक्तीचा दोर लागतो ते जनाबाईला कळले होते, ते रामदासी बुवांना अद्याप कळले नव्हते. मठात राहूनही देव सापडला नव्हता. अखंड जयाला देवाचा शेजार का रे अहंकार नाही गेला अशीच त्यांची अवस्था होती. त्यांची भक्ती बेगडी होती. भगव्या कपड्यामुळे संन्यासी दिसत होते, पण वृत्ती संन्यस्त नव्हती. त्यामुळे देवाच्या आणि देवळाच्या बाह्य स्वरूपाला भुलण्याचा प्रमाद बुवांनी केला. अंतरीचा खरा राम त्यांना सापडलाच नव्हता. तो त्यांना सापडावा, देव कुठे पाहावा, कशात शोधावा, कसा राखावा हे दाखवण्याची गरज निर्माण झाली होती. तशी परिस्थितीही उद्भवली होती. बुवा कामासाठी देवळाला म्हणजे मठाला कुलूप लावून बाहेर पडले ना पडले तोच महाराज जागे झाले. खरे म्हणजे जागे झाले असे म्हणणेही योग्य नाही, कारण नित्य जागृत असणाऱ्या महाराजांना कसली आली हो झोप. ते जागेच होते, फक्त उठून बसले इतकेच. खरी झोप बुवांना लागली होती. ती अज्ञानाची झोप होती. अविद्या मायेची गुंगी होती. ती घालवून त्यांना हलवून खरी जाग आणण्याची वेळ आली होती. म्हणून बुवा कामासाठी निघून गेले आणि योग मायेच्या लीलेने इकडे महाराजही कोरड्या कुलपातून मठाच्या भिंतीतून आरपार निघून गेले. भीमेच्या वाळवंटात मुलांच्या गराड्यात खेळत बसले. अनेकांनी त्यांना पाहिले. दिगंबर बुवा वाळवंटात खेळत आहेत हे सर्वांना समजले. चळांबे म्हणजे काही मोठे शहर नव्हते, छोटंसं गाव ते. ही बातमी पसरायला कितीसा वेळ लागतो? काम आटोपून येणाऱ्या रामदासी बुवांनाही ही बातमी कळली. त्यांचा विश्वासच बसेना. ही बातमी सांगणाऱ्या परशुराम भट्ट गोरेंना ते पुन्हा पुन्हा विचारून खात्री करून घेत होते. गोरे भटजी पुन्हा पुन्हा तेच सांगत होते. अखेर समक्षच पाहून खातर जमा करावी, सगळ्यांनाच दिगंबर बुवा मठातच असल्याचे दाखवावे म्हणून रामदासी बुवा परशुराम भट गोरे आणि इतर 4 जणांना घेऊन मठाकडे गेले. पाहतात तो मठाला बाहेर जाताना आपण जसे कुलूप लावले होते तसेच्या तसे होते. मठाला दुसरे दार नव्हते, खिडकी नव्हती. विजय मुद्रेने बुवांनी सर्वांसमक्ष कुलूप उघडले. दार लोटून आत पाऊल टाकले आणि पाहतात तो काय, आज श्रीराम हसत उभाच होता, परंतु दिगंबर बुवा कोठेच नव्हते. जणू श्रीराम हसत विचारत होता, अरे वेड्या, कळ्या कुलपात मी राहीन, तू मला बंदिस्त करशील असे वाटलेच कसे तुला?
अरे, या नभासारखे माझे स्वरूप आहे असे तूच आळवून आळवून म्हणतोस ना? मीच दिगंबर बुवांच्या रूपात आलो होतो. तू या मठाच्या भूलभुलैयात फसला होतास. हा दुसरा प्रपंचच करीत होतास, म्हणून मला यावे लागले. तुझी खात्री पटवावी लागली. मला दारे खिडक्या बंद करून कुलपे लावून कोंडून ठेवता येणार नाही. त्यासाठी विशुद्ध भक्ती हवी रे, निष्काम सेवा हवी. ती असली की मी तुझ्याजवळच आहे, अगदी तुझ्या अंतर्यामीच आहे. कळले ना? जा, वाळवंटात दिगंबर बुवांच्या रूपात मीच खेळतो आहे. तेथे जाऊन त्या स्वरूपाला शरण जा. तुझे त्यात कल्याणच आहे. रामदासी बुवांचे डोळे खाडकन उघडले आणि वाळवंटाच्या दिशेने रामा रामा राम राया रे म्हणत धावत सुटले. आणि इकडे मठाच्या उघड्या दारातून धावणाऱ्या रामदासी बुवांकडे पाहत श्रीराम हसत उभा होता. तो अधिकच प्रसन्न दिसत होता. धन्यवाद.